सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मंजुषा हार्दिक स्वागत करते. पूर्वी जे आजार 50ला होत होते ते हल्ली 30शी 35शीतच होऊ लागले आहेत. जे बदल पूर्वी शरीरात 50 वयामध्ये होत होते ते हल्ली लवकरच होऊ लागले आहेत. लोकांचे केस लवकर पांढरे होत आहेत, लोकांची स्किन लवकर सुरकुतलेली होत आहे, लोक लवकर म्हातारे दिसू लागले आहेत. आणि हे सगळं होतंय आपल्या धावपळीच्या जीवनशैलीमुळे, स्ट्रेसमुळे, टेन्शनमुळे. आणि आपल्याला जर लवकर म्हातारं व्हायचं नसेल, लवकर वृद्धत्वाकडे आपण जाऊ नये असं आपल्याला वाटत असेल, आपल्या शरीरातील पेशी, आपले अवयव तरुण राहावेत, आपलं हृदय तरुण राहावं असं जर आपल्याला वाटत असेल तर या काही पदार्थांचा आपण आपल्या आहारात नक्की समावेश केला पाहिजे. हे पदार्थ खाल्ल्याने आपल्याला अधिक काळ चिरतरुण राहण्यास मदत होणार आहे. या पदार्थांचा समावेश तुम्ही तुमच्या आहारात नक्की करा, तुम्हाला त्याचा फरक नक्की जाणवणार आहे. तर पहिला पदार्थ म्हणजे रताळ. रताळ हे चवीला देखील छान लागतं आणि रताळ हे अतिशय गुणकारी देखील आहे. रताळ्यामध्ये व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन सी चं प्रमाण भरपूर असतं आणि रताळ्यामध्ये फायबर्स देखील भरपूर प्रमाणात असतात. व्हिटॅमिन ए हे आपल्या आयसाईटसाठी म्हणजे आपल्या डोळ्यांसाठी खूप छान असतं आणि त्याचबरोबर व्हिटॅमिन सी हे आपल्या स्किनसाठी उत्तम समजलं जातं. आपल्या त्वचेला तजेलदार ठेवण्यासाठी, आपली नजर चांगली ठेवण्यासाठी आणि आपल्या पचनशक्तीला चांगलं ठेवण्यासाठी रताळं आपल्याला मदत करत असतं. कारण रताळ्यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर्स असतात, त्यामुळे आपली डायजेस्टिव्ह सिस्टीम उत्तम राहते, आपलं पचन उत्तम राहतं आणि आपलं पचन उत्तम असेल तर एकंदरीतच आपलं आरोग्य चांगलं राहण्यास मदत होते. तसंच जरी याचं गोड चव असली तरी देखील टाईप 2 डायबिटीस ज्यांना आहे ते देखील रताळं बिनधास्त खाऊ शकतात, कारण रताळ्यामध्ये मॅग्नेशियमचं प्रमाण भरपूर प्रमाणात असतं आणि फायबर भरपूर प्रमाणात असतात आणि मॅग्नेशियम आणि फायबर भरपूर प्रमाणात असल्यामुळे इन्सुलिन रेझिस्टन्सचा जो आजार आहे, म्हणजे इन्सुलिन जे अधिक प्रमाणात शरीरात तयार होण्याचं प्रकार डायबिटीस पेशंटमध्ये होतो, तो कमी होण्यासाठी देखील याची मदत होते. त्यामुळे टाईप 2 डायबिटीस असलेले लोक देखील रताळं बिनधास्त खाऊ शकतात. यानंतरचा दुसरा पदार्थ म्हणजे बीट. बीटाचा समावेश देखील तुम्ही तुमच्या रोजच्या आहारात नक्कीच केला पाहिजे, कारण बीटामध्ये देखील भरपूर प्रमाणात फायबर असतात, अँटीऑक्सिडंट्स असतात. हे अँटीऑक्सिडंट शरीरात निर्माण होणारे फ्री रॅडिकल्स कमी करण्यासाठी आणि शरीराला तरुण ठेवण्यासाठी मदत करत असतात.
हिमोग्लोबिन कमी असेल तरी देखील बीटाच्या मदतीने आपलं हिमोग्लोबिन म्हणजे रक्ताचं प्रमाण शरीरातलं वाढत असतं. तसंच बीटामध्ये असलेल्या अनेक ट्रेस मिनरल्समुळे आपल्या शरीराची विटामिन्स आणि मिनरल्सची गरज भागण्यास मदत होत असते. त्यामुळे बीटाचा समावेश तुम्ही तुमच्या आहारात नक्कीच केला पाहिजे. आवळा देखील विटामिन सीचा खूप चांगला सोर्स आहे. विटामिन सी भरपूर प्रमाणात आवळ्यामध्ये असतं आणि दररोज आवळ्याचा समावेश तुम्ही तुमच्या आहारात नक्कीच केला पाहिजे. आवळ्याचा समावेश जर तुम्ही तुमच्या आहारात केला तर तुमचे केस आणि त्वचा तरुण राहण्यास, केस चमकदार होण्यास, केस लांबसडक दाट होण्यास मदत होणार आहे. केसांचा कुठला प्रॉब्लेम तुम्हाला येणार नाहीये. त्यामुळे आवळ्याचा समावेश तुम्ही तुमच्या आहारात नक्कीच केला पाहिजे. यानंतरचा पदार्थ म्हणजे मनुके. मनुके देखील दररोज 5 मनुके तुम्ही पाण्यात भिजायला घालून, रात्री पाण्यात भिजायला घालून सकाळी ते 5 मनुके खाल्ले पाहिजेत. मनुक्यामध्ये देखील आयर्न, फोलेट भरपूर प्रमाणात असतं. अनेक ट्रेस मिनरल्स त्याच्यामध्ये असतात आणि मनुक्यांमध्ये असलेल्या फायबर्समुळे पचन व्यवस्थित होण्यास मदत होते. त्यामुळे तुम्ही तुमच्या आहारात मनुक्याचा समावेश देखील नक्की केला पाहिजे. यानंतर म्हणजे तुम्ही ताज्या भाज्या आणि ताजी फळं ही आवर्जून खाल्ली पाहिजेत. ताजी फळं आणि भाज्या खाल्ल्यामुळे तुम्हाला विटामिन्स, मिनरल्स भरपूर प्रमाणात मिळत असतात आणि विटामिन मिनरल्समुळे तुमची एकंदरीत इम्युनिटी पॉवर, तुमची रोगप्रतिकारक क्षमता वाढण्यास मदत होते. यानंतर आणखी एक गोष्ट जी तुम्ही 35 नंतर आवर्जून केली पाहिजे, प्रत्येकाने केलीच पाहिजे, ती म्हणजे तुम्ही भरभर चालणं हे आपल्या रुटीनमध्ये समाविष्ट केलं पाहिजे. दररोजची 10,000 पावलं तुम्ही चालणं अगदी गरजेचं आहे. कुठल्या ना कुठल्या प्रकारचा व्यायाम हा तुमच्या आयुष्यात असलाच पाहिजे. तुमच्या रुटीनमध्ये तुम्ही तुमच्या व्यायामाला वेळ, स्थान दिलंच पाहिजे. व्यायाम केला तर तुमची एकंदरीतच हेल्थ उत्तम राहण्यास मदत होणार आहे. तुम्ही जर भराभर चालण्याची सवय ठेवली, भरभर चालणं हे जर आपल्या रुटीनमध्ये ठेवलं तर तुम्हाला घाम भरपूर येणार आहे आणि घाम भरपूर आला तर शरीरातील टॉक्झिन्स बाहेर पडण्यास मदत होणार आहे. तुम्हाला डायबिटीस सारखे आजार होणार नाहीयेत, बीपी सारखे आजार होणार नाहीयेत. त्यामुळे चालणं किंवा व्यायाम याचा समावेश देखील तुम्ही तुमच्या रुटीनमध्ये नक्कीच ठेवला पाहिजेत. अशा या गोष्टी जर तुम्ही सांभाळल्या तर तुमचं आरोग्य नक्कीच चांगलं राहणार आहे. यातील कुठल्या कुठल्या गोष्टी तुम्ही करता, यातील कुठले कुठले पदार्थ तुमच्या आहारात तुम्ही नियमित घेता आणि त्याचे तुम्हाला नक्की काय फायदे होतात हे कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. व्हिडिओ कसा वाटला ते देखील कमेंट्समध्ये सांगा. असेच आरोग्यविषयक व्हिडिओज मी माझ्या चॅनलवर दररोज घेऊन येत असते. असेच आरोग्यविषयक व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.